नमस्कार, प्रवाह माझाच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा आर्थिक संकटाबद्दल ज्याने तुमच्या आमच्या तिजोरीला आणि स्वप्नांना खिंडार पाडला आहे. जी गोष्ट कालपर्यंत तुमच्या बचतीचं सर्वात मोठं कवच होती, त्या सोन्याच्या भावाने आज सगळ्या मर्यादा ओलांडल्या आहेत. एक तोळा सोना आज एका सामान्य कुटुंबाच्या आर्थिक आवाक्याबाहेर गेला आहे. ही केवळ भाववाढ नाही, तर तुमच्या भविष्यावर आलेलं हे भीतीचं आणि चिंतेचं गडद सावट आहे. जे सोनं आपण आपल्या मुलीसाठी, सुनेसाठी किंवा भावी पिढीसाठी साठवत होतो, ते आज आपल्या खिशाला परवडणारं राहिलं आहे का? जागतिक बाजारात असं काय घडलं की एका रात्रीत या पिवळ्या धातूच्या किमती रॉकेट स्पीडने वाढल्या आहेत? सोन्याच्या या वाढत्या भावांमुळे गुंतवणूकदार मालामाल झाले असले तरी आपल्यासारख्या सामान्य खरेदीदारांनी आज काय करावे? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ज्या भावाने एक तोळ्याचा आकडा 1.5 लाखाच्या जवळ नेऊन ठेवला आहे, तो आजचा नेमका भाव काय आहे? आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सोन्याच्या या प्रवासावर नजर टाका. 1970 साली सोन्याचा भाव होता फक्त 184 रुपये प्रति तोळा. या भावाला 50,000चा टप्पा गाठायला तब्बल 50 वर्षाचा काळ लागला. म्हणजेच 1970 ते 2020, 5 दशकांचा प्रवास हा होता सोन्याच्या स्थिरतेचा काळ. पण त्यानंतर काय झालं? 2020 ते 2025, फक्त या 5 वर्षाच्या काळात सोन्याच्या भावाने 50,000 रुपयावरून थेट 1.25 लाखाचा टप्पा गाठला आहे. म्हणजेच 50 वर्षात जेवढी वाढ झाली नाही, त्याहूनही अधिक वाढ केवळ 5 वर्षात झाली आहे. हा वेग आहे आर्थिक अनिश्चिततेचा. हे कशामुळे घडलं? आपल्या कुटुंबाचं बजेट का कोलमडलं? आणि भविष्यात हे सोनं आणखीन किती महाग होईल? हे सर्व आपण बघणारच आहोत. हा आर्थिक पेच नेमका कशामुळे निर्माण झाला, हे समजून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. केवळ भावाची माहिती देऊन थांबणे हे एका दृष्टीने अपूर्ण आहे. या विक्रमी भावामागचं जगाचं अर्थकारण आणि त्याला जबाबदार असणारी भूराजकीय रहस्य आपल्याला आधी उलगडावे लागतील. म्हणूनच पुढील काही मिनिटात आपण या तेजीचे सखोल विश्लेषण करणार आहोत. सर्वसामान्य कुटुंबावर या भावाचा नेमका काय परिणाम झाला? सोन्याच्या या अभूतपूर्व तेजीमागील जागतिक अर्थकारणाचे गुपित काय आहे? गुंतवणुकीचे योग्य पर्याय कोणते आहेत? आणि मग आपण उलगडू तो आजचा विक्रमी भाव. चला तर मग सुरुवात करूया. सोन्याच्या या वाढत्या भावाचा सर्वात मोठा फटका बसतो तो सर्वसामान्य नागरिक आणि मध्यम वर्गाला. एका बाजूला गुंतवणूकदार खुश आहेत, पण दुसऱ्या बाजूला कोट्यवधी कुटुंबासमोर प्रश्न उभा राहिला आहे की सोनं घ्यायचं कसं? आपल्या संस्कृतीत सोन्याला केवळ दागिना म्हणून नाही, तर संकटात उपयोगी पडणारी संपत्ती किंवा स्त्रीधन म्हणून पाहिलं जातं. लग्नामध्ये वधूला सोनं देण्याची परंपरा आहे आणि अनेकदा हे सोनं मुलीच्या भविष्यासाठी केलेली एक प्रकारची गुंतवणूक मानली जाते. आता जेव्हा सोन्याचा भाव इतका वाढला आहे, तेव्हा या परंपरेवर मोठा परिणाम झाला आहे.
अनेक कुटुंबांना सोन्याच्या वजनात कटौती करावी लागत आहे. पूर्वी जिथे 10 ग्राम सोनं देण्याचा विचार होता, तिथे आता 5 ग्राम किंवा अगदी 3 ग्रामवर समाधान मानावं लागत आहे. ज्याची लग्न दिवाळीनंतर किंवा येत्या काही महिन्यात ठरली आहेत, ते लोक भाव आणखीन वाढू नये या भीतीने आजच घाईघाईत सोनं खरेदी करत आहेत. सोन्याची किंमत वाढत असल्याने दागिन्यांच्या डिझाईनमध्येही बदल होताना दिसतोय. ग्राहक आता जाड आणि जड दागिन्यांपेक्षा हलके आणि नाजूक डिझाईन असलेले दागिने पसंत करत आहेत. त्याचबरोबर हॉलमार्किंगच्या वाढत्या नियमांमुळे पारदर्शकता आली आहे, पण मेकिंग चार्जेस म्हणजे मजुरीचा खर्चही वाढला आहे. त्यामुळे सोन्यावर केलेली मजुरी ही गुंतवणुकीच्या दृष्टीने एक प्रकारचा तोटा वाटू लागली आहे, ज्यामुळे लोक सोन्याचे नाणे किंवा बिस्किट खरेदी करण्यावर अधिक भर देत आहेत, कारण त्यावर मेकिंग चार्जेस कमी लागतात. सोन्याचे भाव वाढणे हे अर्थव्यवस्थेतील महागाई वाढल्याचे एक संकेत आहे. महागाई वाढत असताना लोकांची क्रयशक्ती कमी होते, उत्पन्न तेवढेच राहते, पण सोन्यासारखी महत्त्वाची वस्तू आवाक्याबाहेर जाते. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबावर आर्थिक आणि मानसिक ताण वाढतो. ज्यांनी जुन्या दरात सोनं विकत घेतलं होतं ते आज मालामाल झाले आहेत, पण ज्यांना आज खरेदी करायची आहे त्यांच्यासाठी ही वेळ आर्थिक आव्हानाची आहे. तर बघा, आता भाववाढीची कारणे कोणती आहेत ते आपण बघूयात. सोन्याचे भाव वाढवणाऱ्या तीन प्रमुख कारणांचा आपण उल्लेख केला होता. पहिले आणि सर्वात महत्त्वाचं कारण आहे जागतिक अस्थिरता आणि भूराजकीय तणाव. जगभरात जेव्हा युद्धजन्य परिस्थिती, राजकीय संघर्ष किंवा मोठी आर्थिक अनिश्चितता निर्माण होते, तेव्हा शेअर बाजार आणि चलनांसारख्या जोखमीच्या मालमत्ता अस्थिर होतात. गुंतवणूकदार आपला पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी सुरक्षित आश्रयस्थान म्हणून सोन्याकडे वळतात. रशिया युक्रेन युद्ध, मध्य पूर्वेतील तणाव किंवा अमेरिकेसारख्या मोठ्या अर्थव्यवस्थांवर मंदीचे वाढते ढग, या सगळ्यांमुळे सोनं हे सध्या गुंतवणुकीसाठी सर्वात आकर्षक माध्यम बनलं आहे. जेव्हा मागणी वाढते तेव्हा भाव वाढणे स्वाभाविक आहे. दुसरं कारण आहे मध्यवर्ती बँकांची सोन्याची खरेदी. जगभरातील अनेक देशांच्या केंद्रीय बँका मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी करत आहेत. अनेक बँका डॉलरवरील अवलंबित्व कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपले चलन आणि अर्थव्यवस्थेची स्थिरता टिकवून ठेवण्यासाठी सोन्याचा साठा वाढवत आहेत. जेव्हा इतक्या मोठ्या संस्था बाजारात उतरून सोनं खरेदी करतात, तेव्हा पुरवठा कमी होतो आणि किंमत आपोआपच वाढते. आता तिसरं महत्त्वाचं कारण पाहूया, तो म्हणजे कमकुवत रुपया आणि डॉलरचं वाढतं वर्चस्व. आपण एक प्रमुख सोनं आयात करणारा देश आहोत. सोन्याचे आंतरराष्ट्रीय व्यवहार अमेरिकन डॉलरमध्ये होतात. जेव्हा डॉलर तुलनेत रुपया कमकुवत होतो, तेव्हा भारतीयांना तेच सोनं खरेदी करण्यासाठी जास्त रुपये मोजावे लागतात. थोडक्यात, रुपयाचे मूल्य घसरत असल्याने देशांतर्गत सोन्याचे दर वाढत जातात. या गंभीर कारणांमुळे सोन्याचा भाव आज एका विक्रमी टप्प्यावर येऊन थांबला आहे. आणि सर्वसामान्य ग्राहकांच्या निराशाजनक भावनानंतर आज सोन्याचा आणि चांदीचा भाव नेमका किती आहे हे जाणून घेऊया.
आता वेळ आली आहे सोने आणि चांदीचा भाव जाणून घेण्याची. इतक्या मोठ्या जागतिक घडामोडीनंतर, भाववाढीच्या कारणानंतर चला तर मग पाहूया सोने आणि चांदीचे आजचे भाव. आजचा चांदीचा भाव बघूयात. 1 ग्राम चांदी आज 189 रुपये आहे, तर 1 किलो चांदीचा भाव 1,89,000 रुपये एवढा आहे. आता आपण बघूया 18 कॅरेट सोन्याचे आजचे दर. आज 1 ग्राम 18 कॅरेट सोने 9,708 रुपये एवढा आहे, तर 10 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा आजचा भाव 97,080 रुपये एवढा आहे. पुढे आपण बघूयात 22 कॅरेट सोन्याचे भाव. तर आज 1 ग्राम 22 कॅरेट सोने 11,865 रुपये, तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 1,18,650 रुपये. आता आपण बघणार आहोत 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव. आज 1 ग्राम 24 कॅरेट सोनं हे 12,944 रुपये एवढ्या भावाने विकत आहे, तर 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा आजचा भाव 1,29,440 रुपये एवढा आहे. आता सोन्याच्या भावाची गती ही रॉकेट स्पीड झाली आहे आणि या गतीला जागतिक अनिश्चितता खत पाणी घालत आहे. तर मग सोन्याचं पुढे काय होणार, हा भाव किती वाढत जाणार, यावर तज्ज्ञांचे दोन प्रमुख मतप्रवाह आहेत. पहिला मतप्रवाह, भावात आणखीन वाढ होईल. वर्ल्ड गोल्ड कौन्सिल म्हणजे WGC आणि अनेक आर्थिक तज्ज्ञांच्या मते सोन्याची ही तेजी काही काळ कायम राहण्याची शक्यता आहे, कारण अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हने जर व्याजदरात कपात करण्याचा निर्णय घेतला तर डॉलर कमकुवत होईल, ज्यामुळे सोनं आंतरराष्ट्रीय बाजारात आणखीन महाग होईल. जोपर्यंत जागतिक स्तरावर युद्ध आणि तणाव कायम राहतो, तोपर्यंत सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोन्याची मागणी वाढेल. काही अहवालानुसार सोनं येत्या काळात 1.5 लाख किंवा त्याहून अधिक पातळी गाठू शकतं. तर दुसरा मतप्रवाह हा भावात स्थिरता किंवा थोडी घसरण असे सांगत आहे. काही विश्लेषकांच्या मते असं आहे की जर जागतिक स्तरावर तणाव कमी झाला किंवा मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये स्थिरता आली, तर गुंतवणूकदार पुन्हा शेअर बाजार किंवा इतर मालमत्तांकडे वळतील आणि सोन्याचे भाव स्थिर होतील किंवा किंचित उतरतील. सारांश एकच आहे, नजीकच्या काळात सोन्याच्या भावात मोठी घसरण होण्याची शक्यता फार कमी आहे, कारण जागतिक अनिश्चितता अजूनही कायम आहे. त्यामुळे 1,25,000 ते 1,30,000 या दरम्यान भाव टिकून राहण्याची शक्यता जास्त आहे. सोन्याला दीर्घकालीन गुंतवणूक म्हणून पाहणे फायदेशीर ठरू शकते, कारण अनिश्चित काळात ते नेहमीच तुमच्या मदतीला धावून येते. ज्यांना केवळ वापरासाठी किंवा लग्न समारंभासाठी सोनं खरेदी करायचं आहे, त्यांच्यासाठी वेट अँड वॉच म्हणजे परिस्थिती पाहून निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. अनावश्यक खरेदी टाळून केवळ गरजेनुसार खरेदी करण्यावर भर देणे हेच सध्याच्या काळात सर्वात शहाणपणाचे ठरेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला भरभरून लाईक करा आणि असेच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.